डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचलेले संविधान लिहिलेले संविधान ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संविधान स्वामी यांनी या संविधानाने भारताचा चेहरा मोरा बदल वर्णव्यवस्थेने जात व्यवस्थेने पोखरलेला समाज स्त्रियांना अधिकार न देणारा समाज सर्व दृष्टीने भारताला समता समानता व बंधुत्वाची ओळख करून देणारं हे संविधान आलं भारत भारत खऱ्या अर्थाने लोकशाही मानणारा देश झाला आज हे संविधान अडचणीत संविधानमध्ये असे बदल आणण्याचा प्रयत्न केला जातो ज्याच्यातनं तुमचं माझं स्वातंत्र्य हिरावण ते वाचवण्यासाठी आपल्याला लढायला hey हे संविधान केलं तर तुम्हाला मला जगता येणार नाही अशी व्यवस्था परत एकदा जी प्राचीन काळी होती ती मोहित काढून संविधान मग संविधान वाचवणं हे तुमची माझी जबाबदारी आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संविधानावर प्रेम करणाऱ्यांना आम्ही आवाहन करतोय आपण सगळे एकत्र जाऊया भारताचं संविधान वाचवण्यासाठी म्हणून ठाणे स्टेशन येथील आंबेडकर पुतळा ते कोर्ट नाका येथील आंबेडकर पुतळा हे अंतर चालून जावे आणि संविधान वाचलंच पाहिजे आम्ही संविधानाला हातच लावू देणार नाही संविधानामध्ये कुठलाही बदल आम्ही करू देणार नाही अशा प्रकारचा एक थेट संदेश संविधान बदलणाऱ्यांना जाऊ देवी